जो खरं बोलेल त्याला धमकी दिली जाते. हे मंदिर एका रात्रीत बनलेलं नाही. या ठिकाणी हनुमान एका रात्रीत प्रकट झाले नाही. संभलमधील जुन्या मंदिरावर कोणीच का बोलत नाही? छेचाळीस वर्षापासून गेल्या सरकारने जे मंदिर बंद केलं होतं तेच मंदिर आज सर्वांच्या समोर दिसतंय. त्या लोकांना आतापर्यंत शिक्षा का झाली नाही ज्यांनी छेचाळीस वर्षापूर्वी संभल या ठिकाणी अनेकांची हत्या केली होती? त्यांचा काय दोष होता? याची चर्चा संसदेमध्ये का होत नाही? हे शब्द आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांचे. नक्की संभल मंदिराचं काय प्रकरण आहे बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitri vishesh. उत्तर प्रदेशातील संभलमध्ये छेचाळीस वर्ष जुने मंदिर उघडण्यात आले. या प्राचीन मंदिरात खोदकाम करण्यात आले. त्यात शिवलिंग, हनुमानजी यांची मूर्ती सापडली. तसेच या परिसरात विहीर सुद्धा मिळाली. त्यानंतर प्रशासनाने विहिरीत खोदकाम सुरू केले. त्यात माता पार्वती, भगवान गणेश आणि कार्तिकी स्वामी यांच्या मूर्त्या मिळाल्या. एकोणीसशे अठ्याहत्तर पासून हे मंदिर अगदी बंदच होते. प्रशासनाने या मंदिराची स्वच्छता केली, विधिविधान आणि मंत्रोच्चार करून पूजा केली. सोमवारी सकाळी मोठ्या संख्येने भाविक मंदिरात पोहोचले. भाविकांनी मंदिरात जलाभिषेक सुद्धा केला. हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीचं असल्याचं संशोधनात आढळून आलं. संभलमधील या भागात कधी काळी हिंदूंची वस्ती मोठ्या प्रमाणात होती. त्याची आठवण सांगताना ब्याऐंशी वर्षाचे विष्णू सरण रस्तोगी असं म्हणतात की या भागातील कार्तिक शंकर मंदिर हे लोकांच्या श्रद्धेचा विषय होता. आमच्या पूर्वजांनी या मंदिराची निर्मिती केली होती. सकाळी संध्याकाळी भाविक मंदिरात दर्शनासाठी येत होते. भजन होत होतं, कीर्तन होत होतं. पण आता मंदिराच्या माथ्यावर लोकांनी बाल्कन्या काढल्या. मंदिराभोवती चार फूट प्रदक्षिणा मार्ग देखील होता. मात्र समोरचा भाग वगळता तीनही बाजूंनी अतिक्रमण केल्या गेलं. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये या भागात दंगली झाल्या. त्यानंतर या भागातील हिंदूंना हा परिसर सोडावा लागला. मंदिरात पूजा अर्चना बंद झाली, कारण मंदिराच्या चारही बाजूंनी मुस्लिम लोकांची संख्या अधिक जास्त झाली. तसेच या ठिकाणी जवळपास चाळीसच्याही वर हिंदू लोक राहत होते. दंगलीनंतर हिंदू समाजाला हा भाग सोडून जावा लागला. तेव्हा आम्ही आमचं घर एका मुस्लिम समाजातल्या व्यक्तीला विकून टाकलं. या प्रकरणाविषयी संभलचे डी एम डॉक्टर राजेंद्र पेन्सिया असं म्हणाले की मंदिराच्या जवळ एक विहीर सापडली आहे. हे मंदिर चारशे ते पाचशे वर्ष जुनं आहे. रविवारी दहा ते बारा फूट खोदकाम केलं गेलं. त्यानंतर परत सोळा तारखेला आणखी पाच ते सहा फूट परत एकदा खोदकाम केल्यानंतर त्या ठिकाणी पार्वती देवीची तुटलेली मूर्ती आढळून आली. त्यानंतर आणखीन विहिरी अतिक्रमणामुळे तिथे गाडल्या गेल्या असं वैज्ञानिक तपासणीमध्ये समोर आलं. आम्ही ए ए एस आयला पत्र लिहिलं आहे. आमची टीम गेल्या दोन आठवड्यापासून उत्खनन करत आहे आणि एक एक नवीन वस्तू त्या ठिकाणी सापडतच आहे. मी लोकांना अशी विनंती करतो की त्यांना जर काही प्राचीन वारसा आढळला तर त्यांनी आम्हाला कळवावे. यावर बोलताना वकील विष्णू शंकर जैन हे असं म्हणाले की संभलमधील जिल्हा प्रशासनाने छेचाळीस वर्षापासून बंद असलेले मंदिर शोधून काढले. हे सर्व सिद्ध करते की आपला प्राचीन नकाशा जो मी आधीपासून सांगत होतो तो अस्तित्वात आहे, त्याचा शोध लागला आहे आणि हे सिद्ध होतं की संभल हे खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे. मंदिराच्या परिसरात अनेक विहिरी आणि इतर मंदिरं आढळतात, त्यामुळे मंदिराचा नकाशा हा प्राचीन आहे हे सिद्ध होतं. आता या मंदिराबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? तुम्हाला या मंदिराबद्दल अजून माहिती आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.